लाडकी बहीण योजनेसाठी सेहेचाळीस हजार कोटींचा खर्च, सात लाख ऐंशी हजार कोटींच्या कर्जाचा हवाला देत अर्थ खात्याचा आक्षेप. लाडकी बहीण योजनेवरून शासन आणि प्रशासनात भिन्न मतं. मनसे दोनशे पन्नास जागा लढवणार हे आश्चर्यकारक, विधानसभेत अपशकुन निर्माण करण्यासाठी पाऊल टाकलंय का, संजय राऊतांचा सवाल. तर महाराष्ट्र विरोधी भूमिका घेण्यासाठी काही पक्ष निर्माण झाल्याचीही टीका. मुख्यमंत्री शिंदे दिल्लीला जाणार, उद्या नीती आयोगाची राष्ट्रपती भवनात बैठक. अमित शहा मोदींसोबत शिंदेंची वेगळी बैठक होण्याची शक्यता. काँग्रेस नेते सुनील केदार यांना दिलासा नाहीच, विधानसभा निवडणूक लढता येणार की नाही यावरती हस्तक्षेप करण्यास सुप्रीम कोर्टाचा नकार. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावं याबद्दल शरद पवार आणि उद्धव ठाकरेंनी भूमिका स्पष्ट करावी, जरांगेंच्या वक्तव्याने चर्चा. तर वीस ऑगस्टला मोठी घोषणा करणार जरांगेंचं आव्हान. पुण्यात पाऊस थांबल्यामुळे मोठा दिलासा, परिस्थिती पूर्वपदावर यायला सुरुवात. मुरलीधर मोहोळांकडून पाहणी, संसार उघड्यावर पडल्याने महिलांना अश्रू अनावर. कोल्हापूर आणि सांगलीमध्ये नद्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ. कृष्णा नदीची पाणी पातळी एकोणचाळीस फुटांवर. वारणा नदीच्या पुरामुळे जनजीवन पुरतं विस्कळीत. अमरावतीत मेळघाटच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये चॉकलेटमध्ये आढळल्या आळ्या, विद्यार्थ्यांना चॉकलेट न देण्याच्या सूचना, आळ्या सापडल्याने पालकांचा संताप. मुंबईच्या वांद्र्यातील पाली हिलमध्ये एकशे बहात्तर कोटींच्या फ्लॅटची विक्री. बिल्डर अजय अशर यांनी विकला साडेनऊ हजार चौरस फुटाचा फ्लॅट. ॲपको इन्फ्राटेक कंपनीने विकत घेतला आलिशान महागडा फ्लॅट.